आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. Shahada येथील sir Syed Urdu girls high school व ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स इथं असोसिएशन ऑफ मुस्लिम प्रोफेशनल्स यांच्या वतीनं AMP नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षा 2025 अत्यंत शिस्तबद्ध आणि पारदर्शक वातावरणात यशस्वीरित्या पार पडली. या राष्ट्रीय स्तरावरील परीक्षेला जिल्ह्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग लाभला. विद्यार्थ्यांना नीट, IIT, JEE, UPSC, CUET यांसारख्या स्पर्धा परीक्षांसाठी मानसिक व बौद्धिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा या परीक्षेचा मुख्य उद्देश आहे. या यशस्वी आयोजनाबद्दल सर सय्यद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अल्हाज प्राध्यापक सय्यद लियाकत अली साहेब यांनी समाधान व्यक्त केले. तरी या परीक्षेच्या आयोजनात अब्दुल खालिक एज्युकेशन अँड वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष खलिक जसीम शेख यांनी AMPचे शहरस्तरीय प्रतिनिधी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. शिक्षक व पालकांनी अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि उज्ज्वल भविष्यास योग्य दिशा मिळते, असं मत व्यक्त केलं आहे.